मंडळी नमस्कार. सरकारची मिनी ट्रॅक्टरसाठी नवीन स्कीम आलेली असून फक्त पस्तीस हजारात ट्रॅक्टर मिळत आहे. नेमकी ही योजना काय आहे, या योजनेसाठी कोण पात्र असणार आणि यासाठी अर्ज कोठे आणि कसा करायचा याबद्दलची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयातच. पण तत्पूर्वी आपण आपले या Shasan Nirnay GR चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. मित्र हो, शासनाच्या एका योजनेमार्फत शेतकऱ्यांना mini tractor आणि शेतीसाठी आवश्यक अवजारे ही नव्वद टक्के अनुदानावरती मिळणार आहेत. तत्पूर्वी आपण mini tractor जो आहे तो कसा उपयुक्त असतो, तर mini tractor हा मोठ्या ट्रॅक्टरच्या तुलनेत अधिक स्वस्त असतो. त्याचा इंधन व देखभाल खर्च कमी असतो. लहान शेतकऱ्यांसाठी अतिशय उपयुक्त असतो. भात, भाजीपाला, हळद, डाळी, ऊस इत्यादी पिकांसाठी तो फायदेशीर ठरतो. म्हणून छोट्या शेतकऱ्यांसाठी हा mini tractor एक मोठा आधार ठरणार आहे. आता योजना जी आहे त्याच्यासाठीची पात्रता काय आहे, तर मित्र हो, अर्जदार हा महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असावा, तो त्याच्या नावावरती शेती असावी. अर्ज शेतकरी जो आहे तो बचत गटाच्या माध्यमातून सुद्धा यासाठी अर्ज दाखल करू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अर्जदार हा अनुसूचित जातीत किंवा नवबौद्ध समाजात समाविष्ट असावा. आता महत्त्वाची कागदपत्रे: रहिवासी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, सात बारा आणि आठ उतारा, आधार कार्ड, बँक पासबुक, बचत गटाचे प्रमाणपत्र जर बचत गटाच्या माध्यमातून अर्ज करायचा असेल तर. आता यासाठी अर्ज करण्यासाठी मित्र हो, आपण महाडीबीटीच्या अधिकृत वेबसाईटवरती जायचं आहे. Mahadbt dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवर गेल्यानंतर सर्व कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करायची आहेत. आपण या ठिकाणी आपल्या अर्जाची ऑनलाईन स्थिती काय आहे नेमकी ती सुद्धा तपासू शकतो. आणि ऑफलाईन अर्ज करायचा असेल तर तालुका किंवा जिल्ह्याच्या कृषी कार्यालयात जाऊन आपण त्या ठिकाणी अर्ज सादर करू शकतो. तिथे आपल्याला मार्गदर्शन आणि कागदपत्रांची तपासणी करून मिळते. आता नेमकं अनुदान किती असणार आहे आणि पस्तीस हजार ट्रॅक्टर कसा मिळणार आहे हे बघूयात. आता हा mini tractor घ्यायचा असेल तर तीन लाख पन्नास हजार याची किंमत आहे आणि सरकारकडून तब्बल नव्वद टक्के अनुदान यासाठी मिळतं, म्हणजेच तीन लाख पंधरा हजाराची सबसिडी या ठिकाणी मिळणार आहे. आणि या ठिकाणी शेतकऱ्याला उर्वरित दहा टक्के म्हणजेच पस्तीस हजार रुपये भरावे लागणार आहेत. अनुदानाची रक्कम जी आहे ती डी बी टी प्रणालीद्वारे थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यात जमा केली जाते. आता अर्ज करताना काही गोष्टी शेतकऱ्यांनी येथे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सर्व कागदपत्रे स्पष्ट आणि अद्ययावत असावीत. बँक खाते आधार कार्डशी लिंक असावे. अर्जामधील सर्व माहिती बरोबर आणि पूर्ण असावी. आता या योजनेचा उद्देश जो आहे तो फक्त आर्थिक मदत असा नाही, तर शेतकऱ्यांच्या जीवनशैलीत सकारात्मक बदल घडवणे, तसंच कमी वेळेत जास्त काम, श्रमाची बचत, उत्पादन क्षमतेत वाढ असे वेगवेगळे उद्देश आहेत. या सर्व गोष्टींमुळे साहजिकच शेतकरी अधिक सक्षम होतील आणि ग्रामीण भागात आर्थिक विकासाला गती मिळेल. मित्र हो, जर तुम्ही अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध समाजातील शेतकरी असाल आणि आधुनिक शेतीचे स्वप्न बघत असाल तर ही योजना नक्कीच तुमच्यासाठी वरदान आहे. त्यामुळे पस्तीस हजार रुपये भरून साडेतीन लाख रुपयांचा mini tractor मिळवण्याची ही सुवर्णसंधी आपण गमावू नका. जर आपले मित्र अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध समाजातील असतील तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून शेअर करा, म्हणजे ते सुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतील आणि ते त्यांची शेती आधुनिक पद्धतीने करतील. धन्यवाद.